तर गाईज, मी कुठं आलो? हा.
नाही जायला बाई.
नमस्कार, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये.
तेच आहे ना.
गाईज, सकाळ सकाळ पंकजला वाटत आहे शाळेत नाही जात आज. बेकार कुठे.
नाही बाब जायला.
आज पंकजला मारतात बेकार.
पण नाही जायला पण एकलाच.
हो.
अरे.
चला बघ, चल.
नाही. दोघं जण.
आज जायचं शाळेत. तर गाईज, मी केस कापले, बेकार टकल्या झालो गंजिया. आणि पंकजला आज पंकजला भरपूर मारतात. आज बाकी गेला कामात. आवक.
ना.
आवक काय नाही, तेवढी पोरं आहेत. आवक.
तू आवक ना.
तू आवक रे. आवक.
तू आवक ना.
आवक आवक. तर गाईज, आता आंघोळ करून झाले, आता क्लासला जाईन मग घरी आल्यावरच. बाबा आज पण शाळेत नाही गेला. तर चलो, बेकार खूबसूरत छोटे छोटे बाल फुलासारखे छान. तर गाईज, आता मी चाललोय क्लासला. क्लासवरून आल्यावर भेटन. तुम्ही सांगत असाल की ह्यो घरीच असतं, पण आता वाजलात 9. तर मी किती वाजता येईन ते दाखवीन तुम्हाला. चलो यू. तो गाईज, आता पोहोचलो घरी, 12:30 वाजला आहेत आणि आता मी घराच्या वरती आहे. पंकज बघा एक्सपेरिमेंट करीतो, काय करतो तर तो करत राहाल. तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा. गाईज, याच्या मोबाईलमधली PUBG delete केले आणि काय उदास झालेला आहे पंकज वाघ.
हा बघा उदासीन तो कशाला. तर गाईज पंकज बघा रडवतो.
कप्पा.
तर काय
ओय, सांगू.
हा बघा मी कुठं आहे.
सांगू ना, सांगा मग पबजी स्टेशन.
कांत्या.
काय रे दादा ना.
तर गाईज बेकार मी आता वरती चाललो इथून इथपर्यंत वरती.
मम्मी.
पंकज मम्मीला नाव सांगतो, पण मी जाणार म्हणजे जाणार. तर गाईज मी कुठं आलो हा. तर गाईज वरती चढायचा प्लॅन कॅन्सल झाला, चिकट आहे म्हणून. नाहीतर मग त्या कौलावरून पडात. हिगे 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 यो गडी आला. तर चलो आता मी जेवण करा चाललो. चलो. तर गायज आता जेवण केलाय आणि गायज आमच्या घरामध्ये काहीतरी आवाज येतो पंजनाचा, बघा कडकी. काय आहे काय रे? पटॅटो खेळत गेम अवघडा पटॅटो. ते पण शाळेत नाही जात. दे
ए, दे.
दे बी काय नाही, पप्पाचा पण फोन नाही जात, शाळेत नाही जात. ते निकल नाही लवकर.
चल निकाल.
काय करीत हो? काय
पाणी, हा पाणी आहे.
सर
तुझा गजान आहे आलाय कस काय कावेत.
काय आहे बा त्या?
अरे पानवर
बघू त्याला.
इथलीच होते.
तर काय येऊ कार्तिक पातलेला मा सांगन ते नको न्या सध्या माझा तुला ह्यो देईन दे
अक्को.
जर जा.
दे ना मग.
झालं का तिकडे?
गाईज, पंकज बघा चहा पियाला चाललाय आणि भरपूर पाऊस असा आलाय, भरपूर पाऊस आलाय. गाईज, पंकज बघा चहा पियाला गेला चालला.
हट.
तर चलो आपण पण जाऊ बरं.
लाईट आली.
यो
तुम्हाला जे आलो होतं लवकर या शिळंदवाडीला.
काय?
कुत्रा ओया मोठा.
लवकर या. सो गाईज, पकड बघा करतो.
करतो.
इकडे पाणी भरपूर आमची. पाण्यामध्ये कुत्री झोपले.
पाण्यामध्ये नाही रे दादा.
मग
पत्रा होता.
पत्रावर. तर गाईज, आता मोबाईलची चार्जिंग संपले, चार्जिंग लावतो, मग नंतर भेटतो तुम्हाला. तर गाईज, आता मी आंघोळ करतो आणि आजचा ब्लॉग एंड करतो. अँड पसंद आया हो तो लाईक करो, सबस्क्राईब करो.
लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।